नमस्कार मंडळी, Lokmat Sakhiच्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण ज्या प्रॉब्लेमवर बोलणार आहोत तो प्रत्येक घरातला कॉमन प्रॉब्लेम आहे, म्हणजे स्वयंपाक करताना भात चिकट होतोय. स्वयंपाक कितीही छान झाला पण भात जर चिकट झाला तर सगळ्यांचा मूड खराब होतो. पण मी तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहे ज्याने नेहमी तुमचा भात मोकळा, सुगंधी आणि परफेक्ट होईल. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की भात चिकटतोय का, त्यामागे काही सोपी कारणं आहेत. भात नीट धुतला नाही, पाण्याचं प्रमाण जास्त झालं किंवा भाताचा प्रकार चुकीचा निवडला तर सर्वात आधी भात धुणं खूप महत्त्वाचं आहे. भात किमान 3 ते 4 वेळा पाण्यात धुवा जोपर्यंत पाणी स्वच्छ दिसत नाही. याने जास्तीचा जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि भात चिकटत नाही यामुळे. दुसरं म्हणजे पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी बरोबर ठेवा. साधारण 1 वाटी तांदूळ घेतला तर 2 वाट्या पाणी हे बेसिक रेशो आहे. जर तुम्ही बासमती किंवा लॉंग ग्रेन भात करत असाल तर पाणी थोडं कमी ठेवा. तिसरं म्हणजे थोडं तेल किंवा तूप टाका. तांदूळ शिजवताना 1 चमचा तेल किंवा थोडंसं तूप घातलं तर दाणे अगदी वेगळे राहतात आणि चव देखील अप्रतिम लागते. भात शिजल्यावर लगेचच ढवळू नका. गॅस बंद करून 5 मिनिटं तसाच ठेवा, म्हणजे दाणे नीट सेट होतात. तसंच ढवळलं तर ते तुटतात आणि भात चिकट होतो. गरज असेल तर थंड पाण्याचा वापर करा. भात ओतल्यावर थोडं थंड पाणी वरून टाकलं की स्टार्च खाली बसतो आणि भात सैल होतो. आणि शेवटी भात शिजल्यावर लगेच ढवळू नका, त्याला 5 मिनिटं तरी दम द्या आणि नंतर हळुवारपणे फुलवा. असं केल्यानंतर दाणे तुटत नाहीत आणि भात अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच तुम्हाला मिळू शकतो. बासमती तांदूळ करायचा असेल तर भात आधी 20 मिनिटं भिजवा. शिजल्यानंतर दाणे लांब आणि वेगळे राहतील, अगदी हॉटेलसारखे. तर बघा, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर भात अगदी परफेक्ट बनतो. ना चिकटपणा ना गुठळ्या, फक्त सैल, सुगंधी आणि तुपकट भात. तर हे काही छोट्या टिप्स आहेत, या नक्की वापरून बघा आणि पुढच्या वेळी तुमच्या घरी जर पाहुणे आले तर ते नक्की म्हणतील की वा, हा भात किती छान झालाय. तर या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.